रामायण हा हिंदू धर्मातील एक महान ग्रंथ असून त्याला आदिकाव्य असेही म्हटले जाते. महर्षी वाल्मिकी यांनी रचलेल्या या महाकाव्यात श्रीराम यांच्या जीवनाचा आदर्श आणि त्याग याचे वर्णन आहे. रामायणाचे सात कांड आहेत. बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, लंकाकांड आणि उत्तरकांड. परंतु या सात कांडांपैकी उत्तरकांड सतत चर्चेत राहिले आहे, कारण त्यात रामाच्या निर्णयांनी अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. रामाने रावणाचा वध करून सीतेसह अयोध्येत पुनरागमन केले. अयोध्येतील प्रजेने त्यांचे स्वागत उत्साहाने केले. राज्यात सर्वत्र आनंद होता, पण काही वर्षांतच रामाच्या जीवनात काही कठोर प्रसंग घडले, ज्यांनी त्यांच्या राजधर्मावरील निष्ठा आणि वैयक्तिक भावनांमध्ये संघर्ष निर्माण केला. उत्तरकांडात रामाच्या आयुष्यातील रावणवधानंतर घडलेल्या खालील घटनांचा समावेश आहे. एक. रावण आणि हनुमान यांची जन्मकथा. दोन. सीतेचे निर्वासन. धोब्याच्या टीकेमुळे रामाने सीतेचा त्याग केला. तीन. लवकुशांचा जन्म आणि शिक्षण. वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात सीतेने त्यांना वाढवले. चार. अश्वमेध यज्ञ आणि रामायण गायन. लवकुशांनी रामाच्या यज्ञात आव्हान दिले आणि रामायण गायन केले. पाच. सीतेचे पृथ्वीमध्ये विलीन होणे. आपल्या पावित्र्याची साक्ष देण्यासाठी सीतेने पृथ्वीमातेमध्ये सामावून जाण्याचा निर्णय घेतला. सहा. लक्ष्मणाचा परित्याग. राजधर्मासाठी लक्ष्मणानेही मोठा त्याग केला. सात. रामांची सरयू नदीत जलसमाधी. प्रजेसाठी जीवन समर्पित करून रामांनी स्वतःला सरयू नदीला अर्पण केले. सीता लंकेत कैदेत राहिल्यानंतर रामाने तिला परत आणले होते, पण त्यानंतर एक घटना घडली ज्यामुळे रामाला कठोर निर्णय घ्यावा लागला. एका रात्री अयोध्येत एक धोबी आपल्या पत्नीला म्हणाला, मी राजा रामासारखा मूर्ख नाही जो सीतेला लंकेतून परत आणेल. माझ्या पत्नीनं जर दुसऱ्या पुरुषाच्या घरी एक रात्र घालवली असती तर मी कधीच तिला परत घरात घेतलं नसतं. हा शब्दप्रवाह अयोध्येत पसरला आणि रामाच्या कानावर गेला. राजधर्म पाळण्याच्या निष्ठेमुळे रामाला वाटले की प्रजेच्या विश्वासाला तडा जाऊ नये. त्यांनी कठोर निर्णय घेतला, गर्भवती सीतेचा त्याग. लक्ष्मणाला आदेश दिला गेला की सीतेला वनात सोडून यावे. लक्ष्मणाने हे काम कातर मनाने केले. सीतेला वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात आसरा मिळाला.
तिथेच तिने लव आणि कुश या जुळ्या पुत्रांना जन्म दिला. वाल्मिकी ऋषींनी त्यांना शिक्षण दिले, रामायण ऐकवले आणि त्यांना शूर आणि नीतिमान बनवले. लव कुश यांचा पराक्रम सर्वत्र प्रसिद्ध झाला. काही वर्षांनंतर रामाने अयोध्येतील साम्राज्य विस्तारासाठी अश्वमेध यज्ञ केला. यज्ञाचा अश्व अनेक ठिकाणी गेला आणि शेवटी वाल्मिकी ऋषींच्या आश्रमाजवळ पोहोचला. लवकुशांनी तो अश्व पकडला आणि यज्ञ थांबवण्यासाठी आव्हान दिले. रामाचे सेनापती त्यांच्यावर चालून गेले, पण लवकुशांनी पराक्रम दाखवत त्यांना हरवले. राम स्वतः युद्धासाठी आले, परंतु लवकुशांच्या पराक्रमाने राम चकित झाले. त्यांना वाटले की हे सामान्य मुले नाही. याच वेळी वाल्मिकी ऋषींनी सांगितले की लवकुश हे राम आणि सीतेचे पुत्र आहे. हे सत्य समजल्यावर राम भारावून गेले. रामांनी सीतेला अयोध्येत परत येण्याचे निमंत्रण दिले, पण सीतेने त्यांचे निमंत्रण नाकारले. तिने आपल्या पावित्र्याची साक्ष देण्यासाठी पृथ्वीमातेला हाक मारली. सीता म्हणाली, जर मी सत्वशील, पवित्र आणि सत्यनिष्ठ असेन तर पृथ्वीमाता मला आपल्या कुशीत सामावून घेईल. पृथ्वी दुभंगली आणि सीता त्यात सामावून गेली. राम शोकाकुल झाले, पण त्यांनी सीतेच्या निर्णयाचा आदर केला. सीतेशिवाय रामांसाठी जीवनाचा अर्थ उरला नाही. त्यांनी आपल्या प्रजेचे कल्याण केले, पण वैयक्तिक दुखाने ते थकले होते. शेवटी त्यांनी सरयू नदीत जलसमाधी घेतली आणि आपले दैवी स्वरूप पुन्हा प्राप्त केले. उत्तरकांडावर प्रश्न उपस्थित होतात की हे काव्य मूळ वाल्मिकी रामायणाचा भाग आहे का? काही विद्वान म्हणतात की उत्तरकांड नंतरच्या काळात जोडले गेले आहे. परंतु उत्तरकांड रामाच्या जीवनातील मानवी संघर्ष, धर्मपालन आणि त्याग याचे प्रतीक आहे. रामायणातून हे समजते की आदर्श जीवन जगताना वैयक्तिक सुखाचा त्याग आवश्यक असतो. उत्तरकांड ही रामायणातील एक अशी कथा आहे जी केवळ रामाच्या दैवी गुणांचे वर्णन करत नाही, तर त्यांच्या मानवी संघर्षाचेही दर्शन घडवते. हे काव्य धर्म, न्याय आणि सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक आदर्श आहे.